नाशिक रोड पूर्व विभाग येथील प्रगतशील शेतकरी कुटुंबात जन्मलेले किरण खर्जुल यांनी आपला शेती व्यवसाय करत असताना स्वतःच्या जागेवर बांधकाम व्यवसाय सुरू करून खर्जुल डेव्हलपर्स अँड बिल्डर्स या नावानं आतापर्यंत त्यांनी 3 ते 4 ठिकाणी नागरिकांचे घराचं स्वप्न पूर्ण होण्यासाठी नाशिक रोड पूर्व भागात आपलं काम सुरू केलंय. 2021 वैष्णवी हाईट्स पासून केलेली सुरुवात, नंतर यमुना हाईट्स आणि आता खर्जुलमळा जुना मालधक्का रोड चेहरी पंपिंग इथं गायत्री हाईट्स या नवीन वास्तूचं भूमिपूजन सोहळा शुक्रवार दिनांक 23 ऑगस्ट रोजी सकाळच्या सुमारास नाशिकचे माजी खासदार हेमंत गोडसे तसंच खर्जुल बिल्डर्स अँड डेव्हलपरचे संचालक किरण खर्जुल यांचे आईवडील दिनकर आनंदा खर्जुल व अलका दिनकर खर्जुल यांच्या शुभ हस्ते संपन्न झाला. यावेळी किरण खर्जुल यांनी सहपत्नीक पूजा करून आरती केली. तसंच आलेल्या मान्यवरांनी किरण खर्जुल यांना भरभरून शुभेच्छा दिल्या. नाशिक रोडचा पूर्वेचा भाग असलेला मळे विभाग हा जरी शहराला लागून असला तरी शेती व्यावसायिक अधिक असल्या कारणानं परिसरातील खर्जुलमळा हा नावलौकिक व मोठ्या प्रमाणात सुसज्ज असा भाग मानला जाऊ लागला. शेतीबरोबरच जोडधंदा म्हणून बांधकाम व्यवसाय हा किरण खर्जुल यांनी सुरू केल्याची भावना किरण खर्जुल यांनी व्यक्त केली.
आज या सर्व उपस्थिती आणि हा माहोल बघून खर्जुल बिल्डर्स अँड डेव्हलपर्स हे एक छोटंसं लावलेलं रोपटं एक 4-5 वर्षातच खूप मोठं वटवृक्ष झाल्यासारखं तुमच्या सगळ्यांकडे बघून नक्कीच वाटतंय. 2021 साली आमचा वैष्णवी हाईट हा प्रोजेक्ट आम्ही सजेशन दिले. उत्कृष्ट बांधकाम आणि गिरायकांचं समाधान हा अजेंडा आम्ही घेऊन पुढे यमुना हाईट सारखा बिग प्रोजेक्ट केला करतो आहोत. तसेच ग्राहकांच्या आग्रहास्तव चेडी पंपिंग येथे आज आमच्या गायत्री हाईट्स या प्रकल्पाचं भूमिपूजन मोठ्या उत्साहात येथे पार पडलं. खरं सांगायचं म्हटलं.
बिल्डर आणि प्रकल्प खूप होत आहेत. नाशिकची वाटचाल एक विकसित शहराकडे होत असताना माझ्यासारख्या सर्वसामान्य माणसाला हेमंत आप्पा गोडसे, त्याचप्रमाणे <clears throat> प्रसिद्ध बांधकाम व्यावसायिक नरेशजी कारडा सर यांच्या <clears throat> माध्यमातून प्रेरणा मिळाली आणि आपल्या वडिलोपार्जित जमिनी असतील, त्याचप्रमाणे आपल्या खरेदी जमिनी असतील, त्यावर आपणच व्यवस्थित प्लॅन करून आणि व्यवस्थित बांधकाम केलं पाहिजे अशी प्रेरणा या सर्व लोकांकडून, मित्रांकडून मला मिळाली. आणि वैष्णवी हाईट्स, यमुना हाईट्स, गायत्री हाईट्स असे भव्य दिव्य प्रकल्प आम्ही साकारत आहोत. आणि ज्या पद्धतीने 100% ग्राहकांचं समाधान होत आहे ते बघितल्यावर आम्हाला नक्कीच असं वाटतं की आम्ही काहीतरी उत्कृष्ट करत आहोत. बांधकामाची क्वालिटी असेल, ग्राहकांचं समाधान असेल आणि आम्ही करत असलेल्या प्रकल्पांचं लोकेशन असेल, हे जर बघितलं तर 100% प्रतिसाद आम्हाला मिळतोय. आजच्या दिवशी गायत्री हाईट्स हा प्रकल्प सुरू करत असताना आम्हाला अपेक्षा आहे की भरभरून प्रतिसाद मिळतो आहे, मिळेल आणि नक्कीच आजच्या या दिवशी आम्ही भव्य दिव्य ऑफर ठेवून ग्राहकांना घर देत आहोत. नक्कीच या आजच्या दिवशी ऑफरचा लाभ घेऊन जास्तीत जास्त लोकांनी घरं बुक करावेत असं आवाहन खर्जुल बिल्डर्स अँड डेव्हलपर्स तर्फे मी किरण दिनकर खर्जुल आपणा सर्वांना करत आहे. आपल्या सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आपण आलात, आम्ही आपले खूप आभारी आहोत.
यावेळी कार्यक्रमास माजी खासदार हेमंत गोडसे, माजी नगरसेवक नितीन खर्जुल, जयश्री खर्जुल, पंडित आवारे, बाजीराव भागवत, भारती ताजनपुरे, दिनकर आनंदा खर्जुल, अलका दिनकर खर्जुल, विवेक दिनकर खर्जुल, निवृत्ती अरिंगळे, मनोहर कोरडे, योगेश भोर, दिलीप गोडसे, संजय पाटील सर, नारायण दादा मुठाळ, गोरख खर्जुल, राहुल ताजनपुरे, गणेश खर्जुल, रमेश आवटे, डॉक्टर धनंजय पाटील आदींसह परिसरातील मित्रपरिवार, नातेवाईक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
या प्रोजेक्ट आज या ठिकाणी भूमिपूजन सोहळा संपन्न झालेला आहे. खर्जुल बिल्डर्स अँड डेव्हलपर्स याचे प्रोप्रायटर किरण खर्जुल यांच्या माध्यमातून हा प्रकल्प या ठिकाणी होणार आहे. मला असं वाटतं का या अगोदरचा देखील त्यांचे दोन प्रोजेक्ट अतिशय यशस्वीरित्या त्यांनी या ठिकाणी पार पाडलेले आहेत आणि हा आपला जर परिसर बघितला तर अतिशय उत्तम लोकेशन आहे. निश्चितच लवकरात लवकर या ठिकाणी त्यांच्या फ्लॅटच्या बुकिंग्स होतील आणि त्यांचं क्वालिटी ऑफ कन्स्ट्रक्शन देखील चांगलं आहे, म्हणून हा प्रोजेक्ट देखील योग्य वेळेत पूर्ण होईल, गुणवत्तेदार अम्युनिटीज राहतील, कारण या अगोदरचा ग्राहकांना त्या ठिकाणी अनुभव आहे आणि निश्चित ग्राहकांचा विश्वास हाच व्यवसायामध्ये अतिशय महत्त्वाचा असतो आणि म्हणून या प्रोजेक्टमध्ये निश्चित त्यांना किरण खर्जुल आणि किरण बिल्डर्स अँड डेव्हलपर्स यांना निश्चित यश येईल असंच शुभेच्छा देतो व आई तुळजा भवानी चरणी प्रार्थना देखील करतो की त्यांचा वाढदिवस पण आहे, त्यांना उदंड आयुष्य लाभो, त्यांच्या हातून अशाच व्यवसायामध्ये त्यांना चांगल्यात चांगलं यश या ठिकाणी येवो अशाच शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत किरण खर्जुल यांनी केलं, तर आभार विवेक खर्जुल यांनी मानले. मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.